नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. मी आता पंतनगर पोलीस स्टेशनमध्ये आहे. भीमसैनिक शिवसैनिक विलासभाऊ रुपवते याने आज मंत्रालयासमोर सामूहिक मुंडन आंदोलन जाहीर केलं होतं. त्याचं कारण होतं, हिंदू मिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पूर्णाकृती पुतळा उभा राहतोय, त्या पुतळ्यामध्ये जो दोष आहे चेहऱ्यामध्ये, तो दोष जोपर्यंत दूर होत नाही तोपर्यंत मी मागे हटणार नाही, अशी भूमिका विलासभाऊ रुपवते यांनी घेतलेली आहे. आणि त्या अनुषंगानं आज त्यांचं मंत्रालयासमोर महिलांचं मुंडन आंदोलन होतं, निषेध आंदोलन. तर या घाटकोपर विभागाचे डीसीपी सागर साहेब यांनी विलासभाऊ रुपवते यांना बोलून घेतलेलं आहे. त्यांच्यासोबत शिवसैनिक आलेले आहेत आणि पोलीस आता पुढची भूमिका काय घेतात ते आपल्याला लवकरच समजणार आहे. परंतु विलासभाऊ रुपवते यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा चेहऱ्याचा जो दोष आहे तो हटवला जात नाही तोपर्यंत मी माझ्या भूमिकेवर ठाम राहणार आहे. पोलिसांनी कोणतीही कारवाई केली तरी मी मागे हटणार नाही, अशी भूमिका विलासभाऊ रुपवते यांनी घेतली आहे. हा अपडेट्स, ताजा अपडेट्स मी आपल्याला देतोय. जसे जसे अपडेट्स येतील तशी तशी मी माहिती आपल्याला देत जाणार आहे. धन्यवाद.